चला तर मित्रांनो, आज पुन्हा जाऊया मालाडमधील मिनी वैष्णवीदेवीच्या दर्शनाला. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, कारण का हे वैष्णोदेवीचं मंदिर खूपच सुंदर आणि खूपच भारी आहे. तर बघायला विसरू नका. चला.
स्टार्ट.
जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आलो होतो आपण मालाडला आणि मालाडला पाहायला चाललो होतो आपण ती म्हणजे वैष्णोदेवी. तर वैष्णोदेवी आपण वैष्णोदेवीचं नाव तर ऐकून असाल. तर मालाडला आल्यानंतर आपण पाहतोय ते म्हणजे मिनी वैष्णोदेवी. तर मिनी वैष्णोदेवी नक्की काय आहे आणि मिनी वैष्णोदेवीचं मंदिर कशा प्रकारे आहे ते आपण पाहणार आहोत आज आपण. तर चला जाऊया आपण आणि पाहूया मिनी वैष्णोदेवी आणि वैष्णोदेवीचा महिमा काय आहे ते. चला.
तर आपल्याला मिनी वैष्णोदेवीच्या मंदिराकडे जायचं असेल तर मालाड ईस्टला उतरून 5-10 मिनटं चालत गेल्यावरती आपण पोचतो ते म्हणजे मिनी वैष्णवदेवीच्या मंदिराजवळ.
स्टार्ट. तर 5 मिनिटाच्या अंतरावर चालत आल्यानंतर आपण पोहोचतो ते म्हणजे मालाडमधील मिनी वैष्णवदेवी मंदिराजवळ. तर पाहत असाल तुम्ही माझ्या या साईडला वैष्णोदेवीचं मंदिर आहे. तर इथे आल्यानंतर आपल्याला ओटी सुद्धा मिळते. 30 रुपये ना?
30 रुपये, 50 रुपये, 70 रुपये.
30 रुपये, 50 रुपये म्हणजे अशी त्यांची प्राइस आहे. तर इथे आल्यानंतर तुम्हाला ओटी पाहिजे असेल तर इथून नक्की घेऊन जा. वैष्णोदेवीच्या मंदिराच्या गेटच्या बाहेरच आपल्याला इथे ओटी मिळते. तर चला जाऊया आपण आतमध्ये. तर मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला इथून प्रवेश आहे, तर इथून प्रवेश करूया आपण. इथे आपल्याला पाय धुवायला सुद्धा आहे आणि पाय धुवून झाल्यानंतर आतमध्ये आपण प्रवेश करूया. चला. इथे आतमध्ये आल्यानंतर खूप डेंजर फिलिंग येते, कारण का गुफेसारखं वाटतंय आपल्याला संपूर्णपणे. असं वाटतंय मला मी कुठेतरी डोंगरावरती आलोय आणि आपण ट्रॅकिंगला गेल्यानंतर जे आपल्याला गुफा आढळते तशा टाईपमध्ये आपल्याला इथे पाहायला मिळते. बंद कर, बंद कर.
टाटा.
एक नंबर फिलिंग येते, कारण का पूर्णपणे गुफेसारखं पाहायला मिळतंय आपल्याला इथे आल्यानंतर. इथून जाय, इथून जाय, इथून जाय.
तिकडून जायचं असेल तर तिकडून पण जाऊ शकतो आपण. आपल्याला इथं आल्यानंतर दोन मार्ग दिसतात, एक आपण खालून वाकून जाऊ शकतो, तर आपण इथून आत जाऊया. आणि जर तुम्हाला जर वाकून वगैरे जायचं नसेल तर तुम्ही त्या साईडने सुद्धा जाऊ शकता. दोन मार्ग आहेत आपल्याला जाण्यासाठी.
ज्या वेळेला या वैष्णवदेवीच्या मंदिराजवळ जात असताना गुफेमधून प्रवेश केला त्यावेळेला खूप भारी वाटत होतं, कारण का मला असं वाटत होतं की मी कोणत्या तरी मोठ्या ॲडव्हेंचर ट्रॅकसाठी बाहेर आलो आहे आणि जंगलात जसं भटकत असताना आपल्याला काही गुफा पार कराव्या लागतात तशा टाईपमध्ये मला असंच हे एक चॅलेंजिंग वाटत होतं. तर मित्रांनो, मिनी वैष्णवदेवीचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आता बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.